Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नरच्या बहुचर्चित हायटेक बस स्थानकाचा स्लॅब कोसळला, चारचाकी व एका बसचे मोठे नुकसान, चार जण किरकोळ जखमी. सिन्नर शहरातील बहुचर्चित व हायटेक समजल्या जाणाऱ्या एस टी बस स्थानकाचा फलाट क्रमांक सहाचा स्लॅब सोमवारी पहिल्याच पावसात अचानक कोसळल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी चार ते पाच जण किरकोळ जखमी झाले. तसेच एक चारचाकी वाहन व एस टी बसचे मोठे नुकसान झाले. ही घटना दुपारी पावसाच्या सुमारात घडली. त्यावेळी फलाटावर काही प्रवासी उपस्थित होते. स्लॅब कोसळताच घटनास्थळी मोठा आवाज झाला. सुदैवाने एस टी बसमधील प्रवासी आपत्कालीन दरवाजे बाहेर पडल्याने मोठी दुर्घटना टळली. घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल आणि एस टी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ धाव घेत मदतकार्य सुरू केले. सिन्नर बसस्थानक हे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून अवघ्या आठ ते नऊ वर्षापूर्वी उभारण्यात आले होते. हे बसस्थानक सुसज्ज सोयींमुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले होते. मात्र इतक्या कमी कालावधीतच त्याचा स्लॅब कोसळणे हे प्रशासन व ठेकेदाराच्या कामाच्या दर्जावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून दोषींवर कारवाईची मागणी होत आहे. दरम्यान सिन्नर तालुक्यात सोमवारी सकाळपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून कुंदेवाडी येथील देवनदी दुथडी भरून वाहत आहे. पुढील काही दिवसातही पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सिन्नर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.